ज्या वेळेला आम्ही हे गाव सोडत होतो त्यावेळेला आमची परिस्थिती पाहण्याजोगी होती, कारण आम्हाला एकदा अक्षरशः डोळ्यामध्ये टिपा यायच्या राहिल्या होत्या.
गावच्या आठवणीला उजाळा देताना मन अक्षरशः भरून येते.
आयुष्याची गाडी पुढे सरकू लागली की मन भूतकाळामध्ये डोकावू लागतं. भूतकाळ म्हणजे आपल्या आठवणी, काहीशा गोड काहीशा कटू, तरीही ते आपल्याच आणि आपल्या आयुष्याचाही एक भाग. या आठवणी मनाच्या खोल कप्प्यात इतक्या रुतून बसतात की मनाच्या कोपऱ्यात डोकावताच डोळ्यांमधून अचानक अश्रूंचे थेंब उघळू लागतात. 1994 साली चास कमान धरणाचे पाणी प्रत्यक्षपणे अडवायला सुरुवात झाली आणि अनेकांच्या अश्रूंना बांध फुटले. अनेकांच्या आठवणी या धरणामध्ये लुप्त झाल्या. काहींचे बालपण हरवले तर काहींची स्वप्ने डोळ्यांमध्ये तशीच राहिली. हळूहळू खाली जाणाऱ्या धरणाच्या पातळीबरोबर इथल्या आठवणी पुन्हा डोकेवर काढू लागल्या आणि इथल्या प्रत्येकाला त्यांच्या भूतकाळात घेऊन गेल्या. या सर्व आठवणींची गुंफलेली माळ म्हणजेच जुना वाडा. दूरवरून मंदिराचा एक गाभारा आमच्या नजरेस दिसला आणि आमची पावले त्या दिशेने चालू लागली. ती मारुती रायाची मूर्ती होती. जुन्या वाड्याच्या भूमीवर पाय ठेवताच मन गैवरून आलं. डोळ्यांच्या कडा नकळत पाणावल्या. पाण्याची पातळी कमी झाल्याने येथील माणसांच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या आणि इथला प्रत्येकजण त्या आठवणींच्या सागरात बुडून गेला. या सर्व आठवणी त्यांच्या तोंडातून ऐकताना जुना वाडाही गैवरला.
हे आमचं मारुती देवस्थान. हे देवस्थान, ही मूर्तीसुद्धा आमच्याकडं एक गवंडी होता, चांगला कलाकार होता, त्यांनी शिमिटामध्ये ही मूर्ती तयार केली. दुसरी काय आम्ही काय ती काय दगडाला घडवली नाही, काय नाही काय नाही. त्या मूर्तिकाराने शिमिटामध्ये ही मूर्ती तयार केली. त्यांचं नाव माणिकराव परदेशी असं होतं.
ही एक बाजारपेठ होती बावनगावची. आमच्या या वाडागाव म्हणजे बावनगावची बाजारपेठ. सगळे व्यवहार इथं चालायचे. एक नंबरचा तांदूळ इथं विक्रीला यायचा. बाजारपेठ फार मोठी असायची. 4-4 दिवस लोक इथं बाजारामध्ये मुक्काम करायची. मुक्काम करून 2-2 दिवस राहून नंतर जायचे. सगळा व्यवहार आमच्या या बाजारपेठेमध्ये चालायचा. त्याच्यानंतर आमचं 90, 91, 92, 93ला इथं नारळ फुटला आणि आमच्या पुनर्वसनाला सुरुवात केली.
मी या वाड्यातच माझं म्हणजे शिक्षण वगैरे, जन्म इथंच झाला. हे आमच्या गावचं एक जुनं <clears throat> महादेवाचं मंदिर, त्याच्याच बाजूला इथं शाळा होती मोठी, 24 खोल्यांचं हायस्कूल रयतचं होतं आणि त्याच शाळेत आम्ही शिकलो.
गाव हरवला असला तरी इथल्या लोकांनी तो आठवणींमध्ये जिवंत ठेवला होता. हरवलेल्या गावच्या आठवणी सांगताना त्यांच्या डोळ्यांच्या पाणवलेल्या कडा माझं हृदय पिळवटून टाकत होत्या. गाव सोडल्यानंतर त्यांच्या मनाला होणाऱ्या वेदनांची मी कल्पनाही करू शकत नव्हतो. प्रत्येकाच्या वेदना वेगळ्या होत्या, प्रत्येकाच्या आठवणी वेगळ्या होत्या आणि प्रत्येकाचे अनुभवही. इथली माती, दगड, कौलांचे विखुरलेले तुकडे आणि अवशेषांच्या उरलेल्या खुणा आपल्याशी जणू बोलतायत याचा भास होत होता. दूरवरून कावळ्याची कावकाव माझ्या कानावर येत होती. सर्वत्र इवलीशी काटेरी झाडे आणि त्यावर उमललेली पिवळ्या रंगाची फुले दिसत होती. शांत वाहणाऱ्या वाऱ्याच्या सोबतीने मी महादेवाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलो.
मी मूळचा वाडा गावचा. माझा जन्म 1959ला ह्याच गावामध्ये झालेला आहे. ह्या गावच्या आठवणीला उजाळा देताना मन अक्षरशः भरून येते. इथे आमची हायस्कूल शाळा होती. ह्या हायस्कूल शाळेमध्ये आम्ही इथं खेळलो, बागडलो, शिकलो, मित्रांबरोबर मारामाऱ्या केल्या, भांडणं केली, पण कधी कुणाशी कायमस्वरूपी वैर धरता नाही आलं. या बाजूला भीमा नदीचा उगम आहे भीमाशंकरपासून, तर ते इथं संगम होतो. आराळा नदीचा आणि भीमा नदीचा दोन नद्यांचा संगम होतो. हे जे मंदिर आहे सर्वसाधारण 1200 वर्षापूर्वीच्या असावं असं आमच्या आजोबांनी आम्हाला सांगितलं होतं. इथे तुकाराम महाराजांचं कीर्तन झालंय असं सुद्धा आमच्या आजोबांनी आम्हाला सांगितलं.
मी याच गावचा रहिवासी असून माझा जन्मसुद्धा येथेच झाला आणि शाळासुद्धा या <clears throat> रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये झाले. आणि मी व्यवसाय म्हणून गाडी चालवतो आणि दूधधंद्याचा खूप मोठा होता या गावाचा, त्यामुळे मी दूध घेऊन पुण्याला जायचं आणि आत्तासुद्धा पुण्याला कधी कधी जायची वेळ येते, पण त्यावेळेस धरणाचं पाणी फुल झालं त्या दिवशी मी बीबी डॅमला बीबी ST स्टँडला मुक्कामाला होतो. त्या दिवशी धरणाचं पाणी भरायची सुरुवात झाली होती आणि इकडं वाड्याला यायचा रस्ता बंद झाला होता, म्हणून मी धरणावरतीच थांबलो. रात्री तिथंच झोपलो. सकाळी पाहतो तो ST stand बीबी गावचं हे पाण्यामध्ये गेलं आणि त्या त्या दिवशी माझा पुनर्जन्म झाला.
बाजूलाच नदीवर एक जुना पूल होता. शेजारच्या गावांना एकत्र आणण्याचं काम तो करायचा. आज मात्र तो पूल पाण्याखाली होता. शेजारी असणारी मंदिरेही पाण्याखाली होती. त्यांचे कळस मात्र त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होते. जड पावलांनी मी तेथे पोहोचलो.
मी राहणारा पावडेवाडी. हे जुन्या आठवणी सांगायच्या म्हणजे आज रडू येते त्याच्या आठवणींना. एवढं इथे शाळा पण इथं शिकलो. इथे हायस्कूल शाळा होती, तिकडं मराठी शाळा होती. मराठी शाळेपर्यंत सातवी मी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी दूध संस्थेत कामाला आहे आता, तिथं काम करतो आहे आता. 93 साली गाव
पाण्यात गेलं.
पाण्यात गेलं, तिथून आम्ही वर गेलो. वरती तिथं मी कामाला आहे आज 45 वर्ष झाले तिथे काम करतो आहे संस्थेमध्ये.
आपलं निस्वार्थपणे स्वागत करणारी गोष्ट म्हणजे गाव. आपल्या मनाला अलगद गारवा देणारी गोष्ट म्हणजे गाव. उन्हाडक्या करणाऱ्या बालपणाच्या आठवणी आपल्या हृदयामध्ये जपून ठेवणारी गोष्ट म्हणजे गाव. आपल्या आयुष्याच्या चित्रपटाला जेथे रंग येतो अशी आठवणीतील गोष्ट म्हणजे गाव.
ज्यावेळेस हे गाव मोडताना पाणलोट क्षेत्रात गेल्यानंतर ती आमची घरं मोडताना आम्हाला काही जुने दस्तावेज सापडले. त्या जुन्या दस्ताव्यामध्ये आमच्या घराचे 1937 सालचा खरेदीचा कागदपत्र सापडलं. ते 2 आण्याच्या स्टॅम्पवर 37 रुपयाची खरेदी होती. सर्वसाधारण घराची साईज पूर्व पश्चिम ही 80 फूट होती आणि दक्षिण उत्तर ही 40 फूट होती. मग त्या टायमाला 2 आण्याच्या स्टॅम्पवरती 37 रुपयाची खरेदीचा तो कागद आम्हाला सापडला. तो आजसुद्धा ठेवा म्हणून आम्ही लॅमिनेशन करून तो जतन करून ठेवलेला आहे. इथे हायस्कूल शाळा होती. या हायस्कूल शाळेच्या समोर एक क्रिकेटचं मैदान होतं. त्या मैदानावर भरपूर आम्ही क्रिकेट खेळलेलो आहे. त्याच्यासमोर एक मराठी शाळा होती. त्या मराठी शाळेच्या पुढे एक मोठं मैदान होतं. त्या मैदानामध्ये आम्ही लहानपणी भरपूर व्हॉलीबॉल, कबड्डी, क्रिकेट, त्याच्यानंतर लिंगोडच्या, आट्यापाट्या, हे असे सगळे जुने खेळ जे आता लुप्त होत चाललेत ते आता सध्या पाहायला मिळत नाही. ते खेळ आम्ही इथं अनुभवलेले आहेत, खेळलेलो आहे. इथे संगमावरती एक पोहायला मोठा घाट होता. त्या घाटावर आम्ही आमच्या आंघोळी, दुपारच्या पण आंघोळी, दिवसातून 3-3 टाईम आम्ही पोहायला यायचं. ह्या सगळ्यांना आठवणीला उजाळा देताना की आमचं मन एवढं भरून येतं. माणसाने आपत्तीग्रस्त व्हावं, पूरग्रस्त व्हावं, परंतु धरणग्रस्त कधी होऊ नये. बापदादांची इस्टेट हाताने मोडताना इतकं वाईट वाटतं, भरपूर वाईट वाटतं.
ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस एक दुसरी तिसरीला असताना या मंदिरापाशी आम्ही लहानपणी खेळायला यायचो. या मंदिराच्या आजूबाजूला अशा कुंड्या होत्या, कुंड्या, पाण्याच्या कुंड्या होत्या, तिथं आम्ही पोहायला यायचो लहानपणी. त्यानंतर हळूहळू हळूहळू त्याचं म्हणजे एक 2-3 वर्षातच धरणाचं काम चालू झालं आणि 92-93मध्ये धरणाचं पूर्ण तिसरा टप्पा पूर्ण झाला आणि पाणी पूर्ण त्या मंदिराला खेटत खेटत पूर्ण म्हणजे मंदिरच पाण्यात गेलं. आणि त्यावेळेस आम्ही इथं लहानपणी यायचं ना, त्यावेळेस असे कुंडे असायचे. इथं एक चिंचाचं झाड होतं, तिथं एक बाग होती आणि एक पूल होता, पूल.
बाग असायची. पेरूची झाडं, फुल.
त्या पुलापाशी आम्ही खेळायला जायचं, चिंचा पाडायला जायचं तिथं. म्हणजे जुन्या वाड्यात आम्ही इथं खेळण्यासाठीच इकडं यायचं. वातावरण चांगलं असल्यामुळे इथं मन रमून जायचं लहानपणी आणि पोहायला पण जमायचं, कारण की असे कुंड्या होत्या बारीक बारीक असे बनवलेल्या ना, पांडवकालीन आहे ते. तिथं असा आनंद वाटायचा, दिवस कसा जायचा कळून बी येत नव्हता तेव्हा.
त्यानंतर इथे एक साधारण खाली एक 20-30 फुटाच्या दरम्यान एक पूल आहे. तर इथे एक माझगाव म्हणून होतं, आता ते स्थलांतरित वर झालेलं आहे. तर ते माझगाव इकडं जवळ होतं, जवळ इथं पाण्याच्या लगत. तर ते आता पुलावून त्यांचं म्हणजे येणं जाणं चालू असायचं त्यावेळेस, हे नव्हतं त्यावेळेस. नंतर ते आता पाणी भरल्यामुळं ते गाव वरती गेलं डोंगराच्या पायथ्याशी.
गावची बाजारपेठ सर्वसाधारण 52 गावांचा परिसर इथं ह्या बाजारपेठेला जोडलेला होता. त्या 52 गावांना वाडा ही बाजारपेठ सगळ्यात महत्त्वाची होती. शनिवारी बाजारपेठेत बाजार भरायचा. 2-2 दिवस लोक आधी खटरगाड्या झोपून आपल्याला ज्या पावसाळ्यात गरजेच्या वस्तू आहेत त्या नेण्यासाठी खटरगाड्या झोपून इथे येत होती. त्या टायमाला वाहनांची साधनं कमी होती. इथले काही काही व्यापारी जे मध्यम व्यापारी होते ते मिठाचा बाजार करण्यासाठी डोक्यावर मिठाचे गोणी घेऊन 50 किलोची गोणी घेऊन 15-15, 20-20 किलोमीटरच्या अंतरावर ते मीठ विकायला जायचे आणि त्याच्या बदल्यामध्ये भात, नाचणी अशा ज्या काही वस्तू आहेत ते घेऊन यायचे आणि इथे बाजारामध्ये ते विकायचे आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा.
इकडे या साईडला ST stand होतं. त्यानंतर काही मंदिरं होती, दोन हॉस्टेल होती मोठमोठाले, एक शांताबाईचं आणि एक दीक्षित डॉक्टरचं हॉस्टेल. तर तिथं त्या डॉक्टरच्या हॉस्टेलमध्ये साधारण 3 वर्ष मी होतो आणि शाळा पण मागच्या साईडलाच होती.
आणि गाव म्हणजे असं एकदम नॅचरल वातावरण चांगलं होतं आणि समाधानी लोकं होती. आणि ज्यावेळेस या धरण झालं त्यावेळेस सगळे कोण बाहेर गेलं, कोण इथं नवीन गाव परत वाढत व पुनर्वसन झालं या गावचं. काहींना कोरेगावला जमीन भेटली, कोण कोरेगावला गेलं. तर या गावची आठवण ही आज अमर कायम राहते. तर आम्ही दरवर्षी इथं या मेमध्ये इथं पोहायला वगैरे येतो आणि परत जुन्या आठवणी उजाळा येतो जुन्या आठवणी.
उजाळा येतो.
ज्या वेळेला आम्ही हे गाव सोडत होतो त्यावेळेला आमची परिस्थिती पाहण्याजोगी होती, कारण आम्हाला एकदा अक्षरशः डोळ्यामध्ये टिपा यायच्या राहिल्या होत्या. आज ती अशा परिस्थितीत आपण खाली जाऊन काय करायचं आणि कुठं थांबायचं, ह्या परिस्थितीमध्ये आपली पोरं कुठं शिकवायची, डॉक्टर दवाखाना कुठं बघायचा, ST कुठं बघायची, बाहेर गावाला जायचं झालं तर जायचं कुठून, गुडघ्या इतकाला चिखल, रस्ता नाही. अशा परिस्थितीत इतकं वाईट वाटलं आम्हाला की आपाप आपाप डोळ्यातून धाराचा चालू असायच्या. अशा परिस्थितीत आम्ही या ठिकाणी इथं हे मंदिर एवढंच आम्हाला फक्त बाहेरून दिसायला लागलं. अचानक रात्रीचं पाणी आलं धरणामध्ये, तोपर्यंत आम्ही काय काय प्रपंच आमचं जागेवरच होतं. तर त्या रात्रीच्या पाण्यामध्ये काय काही घरांमधून आम्ही अशी त्यांचा तो प्रपंच ओढून काढला बाहेर आणि बाहेर एका बाजूला ठेवला. अरे तिथून पुढं ते का का हे आज ह्या धरणाचं पाणी साचलं एकदम, एका रात्रीमध्ये धरण तुडुंब भरलं. अशा परिस्थितीत आमचं गाव जागजागी घरं तशीच होती, त्या घरांमध्ये सुद्धा पाणी गेलं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही अजूनपर्यंत आत्तापर्यंत इथपर्यंत आलेलो आहे.
आजवर अनेक गावे धरणाच्या पाण्याखाली लुप्त झाली. या गावांच्या आणि त्या गावांशी नाळ जोडलेल्या प्रत्येक माणसाच्या आठवणी या वेगवेगळ्या आहेत.
पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील हे एक वाडा गाव. जुना वाडा पाण्याखाली गेला असला तरी आज नवीन वाडा तितक्याच नवीन उमेदीने या सर्व आठवणी घेऊन पुन्हा उभा राहिला आहे. येथील आठवणी कधी न संपणाऱ्या आहेत. पाण्यामध्ये असणारे मंदिराचे कळस येणाऱ्या पिढ्यांना त्याची आठवण नक्कीच करून देतील आणि उगवणारा सूर्य व मावळणारा सूर्य या गोष्टींचा साक्षीदार असेल.